हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळी? तर भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगते, मी जी सकाळी व्हिडिओ बनवला होता ना, एक सकाळी व्हिडिओ बनवलेला होता, तर त्यात बरीच तुम्हाला सांगते खालची पातळी सोडून लोक बोलते ती, आणि आपण जर काय बोललं तर लगेच आपल्या लोकांना चुकीचं दिसतं. जे माझ्या काय बहिणी आहेत ते मला चांगला सांगणार आहे, ते म्हणतात की योगिता कुठे ह्यांच्या नादी लागती, त्यांच्यात आणि आपल्याच्यात काय बदल. बरोबर आहे भाऊ बहिणी तुमचं पण. कसं आहे माहिती आहे का, घाण लोकाला बोलत राहिलं की आपलं तोंड घाण होतं, बरोबर आहे का नाही? पण कसं असतं, काय काय लोकांचे उत्तर देणं पण तितकंच गरजेचं असतं, बरोबर आहे का नाही? तितकंच गरजेचं असतं, म्हणून काही लोकांना प्रति उत्तर पण द्यावं लागतं, म्हणून मी ती व्हिडिओ काढला होता. कारण की कसं आहे भावा बहिणींनो, आपण व्हिडिओ बनवतो म्हणजे जी व्हिडिओ बनवणार आहेत काय त्यांना काय म्हणजे असं त्यांनी काही इज्जत अशी रस्त्यावर नाही हे केलेली, तेव्हा कुणी पण यान काय बी बोलून जा. म्हणजे आज एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन लोक बोलतात ती, आणि त्याच्यावर तर आपण जर काय बोललं तर लगेच आपण चुकीचं, असं थोडी असतं भावा बहिणींनो. आता एक दादा आहे का ताई आहे काय माहीत नाही बरं का, त्यांना मी रिप्लाय दिलेलाच आहे. त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, की म्हणजे आहे त्यांचं काय म्हणणं, कसं आहे भावा बहिणींनो, प्रत्येकाला आपापलं जीवन जगण्याचा अधिकार आहे, बरोबर आहे का नाही? प्रत्येक माणसाला आपापलं जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीनं जगतं. इथं वरती आलेली आहे मी बसायला, व्हिडिओ काढायला. तर प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीनं जगत राहतो. जसं की तुम्हाला अधिकार आहे ना जीवन जगायचा, तसं व्हिडिओ काढतात ना त्यांना पण त्यांच्या पद्धतीनं जीवन जगायचा अधिकार आहे ना. हां बाबा, कुठेतरी काय चुकतंय तर तुम्ही चार गोष्टी समजून सांगू शकता भावा बहिणीनं, पण एकदम खालच्या पातळीला जाऊन तुम्ही बोलता, मग त्यानंतर राग येणार नाही का माणसाला? सांगा तुम्ही मला, राग येणारच ना. मग आपण बोलल्यानंतर लगेच आम्ही चुकीचं, असं थोडी असतं भावा बहिणींनो. हां, म्हणजे कसं आहे आपल्या महाराष्ट्रामधली जी आपला महाराष्ट्र जे आहे ना, कशामुळं महाग आहे माहिती आहे का? बायाच बायांवर जळत्यात. खरं सांगायचं, एखादी बाई जर कुठे जीवनात पुढं चाललेली असेल ना तर बायांना अजिबात बघावणार नाही, मग ती लगेच वाईट वक्त बोलायला चालू करतात. तर भावा बहिणींनो, आपलं एखाद्याचं बघवत नाही ना, पटत नाही ना, तर बघायचंच नाही ना. कशाला कोणाला वाईट वक्त बोलायचंय? आणि वाईट वक्त बोलून काय भेटतं बरं? तुम्ही मला वाईट वक्त बोलताय, मी तुम्हाला वाईट वक्त बोलून, तुम्हाला तरी मला वाईट बोलून काय भेटणार आहे, मला तरी वाईट तुम्हाला बोलून काय भेटणार आहे, सांगा की तुम्ही मला. आज एवढ्या खालच्या पातळीला जाऊन मला काय लोक बोलते ती, आणि मग मी बोललं की लगेच राग येतो, बरोबर आहे का नाही? म्हणजे आपण काय बोलायचं नाही, गपचूप त्यांचंच ऐकून घ्यायचं का? जीवनात जर कोणी पुढं चाललेलं असेल ना तर मागं खेचणारे भरपूरच लोक असते ती, हे खरंच आहे भावा बहिणींनो. आता माझं जे शॉर्ट व्हिडिओ मी जी काय बनवलेलं होतं ना, ती काय माझ्या भावा बहिणींनी ते म्हणतात का नाही, चुकीच्या नजरेनं बघून किंवा त्यांना चुकीचा विषय वाटून तुम्हाला सांगते, त्यांना असं वाटतंय की तू व्हिडिओज कसलं बनवलं, काहीच केलं. भाऊ बहिणीनं मी एक डान्स करण्याचा एक प्रयत्न केला होता आणि ती मी डान्स केला होता, तो एक डान्स होता, बरोबर आहे का नाही? तर बोलायच्या बी काहीतरी पद्धती असते भावा बहिणींनो. आता एक तुम्हाला सांगते, हरी पवार नावाची एक आयडिया आहे बरं का. आता ती जेंट्स म्हणजे जेंट्स कमेंट करतोय का लेडीज कमेंट करते ती त्यांची त्यांनाच माहिती, बरोबर का? आता मला सांगा भाऊ बहिणींनो, तुम्हाला एक खरी परिस्थिती म्हणजे सांगते. ज्यावेळेस मी अजून बी तुम्हाला सांगते, ज्या दिवशी माझी आई वारली ना त्या दिवशी मी सगळ्यांची ना नाती तोडून टाकलेली आहेत. मला कोणच नको. कारण की ह्या दुनियात ज्यावेळेस आपले आईबाप राहत नाहीत ना त्यावेळेस पूर्ण संपलेलं असतं. आपलं नातं हे आपल्या आईबापाबरोबर अटूट असतं आणि ज्या दिवशी आपले आईबाप नसतील ना ह्या दुनियामध्ये तर आपलं नवऱ्याशिवाय कुणीच नसतं, बरोबर आहे का नाही? तर आता माझ्या नवऱ्याच्या काय डोक्यात आलं भावा बहिणींनो, माझ्या नवऱ्यानं मला इथून घातली, आमच्या दोघांची झालती जरा तुम्ही तर मी तुम्हाला सांगितलं होतं कशामुळं झालती, काय झाली. बरं आता इथं विषय काय झाला की बाबा हाय माझी इथं कोणतरी, इथं माझी कोणतरी आहे म्हणून माझ्या नवऱ्यानं काय केलं, मला इथं आणून सोडलं. का सोडलं, कशामुळं सोडलं असेल की बाबा माझी हाय कोणतरी मोठी बहीण आहे म्हणूनच आणून इथं मला सोडलं होतं ना त्यांनी, नवऱ्यानं माझ्या. बरं आता हे माझा वैयक्तिक झालं. आता वैयक्तिक झालं म्हणजे कसं, सोशल मीडियावर मी सांगितलं होतं की माझ्या नवऱ्यानं ड्रिंक केली होती आणि थोडंसं झालं होतं भांडणं, तर मी तिथल्या तिथंच विषय सोडून दिला भाऊ बहिणीनं. पण माझा नवरा लागला भांडणं कराय आणि म्हणलं की तुम्हाला सांगते, मला इकडे घेऊन आलं. परत इकडे घेऊन आल्यानंतर ना मला काय वाटलं की बाबा हाय काहीतरी डोक्यात राग आहे, जरी चाललं तर जायचं, एक दोन दिवस राहायचं आणि आपलं माघारी जायचं, असा विषय झाला भाऊ बहिणींनो. पण त्यात विषय काय झाला माहिती आहे का, माझा नवरा मला इथं सोडून गेला. का सोडून गेला की माझं कोणतरी इथं आहे म्हणून इथं मला सोडून गेला, बरोबर आहे का? तर आता तुम्ही म्हणसाल की तू म्हणते मी नातं कोणाबरच नाही ठेवलं, मग ही तर तुझी बहीण आहे, ही नात्यानं तुझी बहीण लागते, बरोबर आहे का? तर बरोबर आहे भावा बहिणीनं. आता माझ्या नवऱ्यानं मला इथं आणून घालवलं. मी माझ्या माहेरच्या माणसांचं सांगते, माझं नातं कुणाबरही नाही. तुम्हाला मी खरं ते सांगते भावा बहिणीनं, मला कुठल्या नात्यात इंटरेस्ट पण राहिलेला नाही.
त्यामुळं ती हरी पवार आयडीची कोण आहे ना बाई कमेंट करते का गडी कमेंट करतोय का मला माहीत नाही. तिला मला एकच सांगायचं, बाई मला आहे ना कुठल्याच नात्यांच्या माणसांची नावं घेऊन तुम्हाला कमेंट करू नको, तुझ्या माहितीसाठी सांगते. कारण की जी ती माणूस ज्या त्याच्या पद्धतीने जगतोय, मी माझ्या पद्धतीने जगते. आता राहिला विषय थोडंफार आमचं झालेलं आहे. आज नाही आला नवरा उद्या येईल, उद्या नाही आला परवा येईल. आता मला पण तुम्हाला सांगते 19 तारखेला मला दवाखान्यात जायचं आहे. 19 तारखेला मला दवाखान्यात जायचं आहे, कारण की मला जी डोक्याच्या गोळ्या जी चालू आहेत ना त्याचं तुम्हाला सांगते मला आता म्हणजे चांगल्या 7-8 गोळ्या चालू होत्या, त्यातल्या कमी करत कमी करत कमी करत आणलेल्या आहेत त्या मॅडमने. आता मला गोळ्याच किती चालू होत्या, 4 गोळ्या चालू आहेत मला. त्यात बी मी काय करते, जी सकाळच्या गोळ्या आहेत ना सकाळच्या गोळ्या काय मी खात नाही, संध्याकाळच्या गोळ्या खाते. कधी कधी खात नाही मी, कारण की मला ती गोळ्याची जी सवय आहे ना ही मला तोडायची. पण विषय काय होतो माहिती आहे का, ज्यावेळेस मी हे खाते ना म्हणजे गोळ्या खात नाही ना त्यावेळेस मला आहे ना डोकं दुखायला माझं चालू होतं आणि माझं डोकं पूर्ण गरम होतं, असं होतं मी गोळ्या नाही खाल्ले की. पण मला ती सवय कशी तरी गोळ्याची मोडायची आहे. मग आता त्यांनी काय केलं मॅडमनी, गोळ्या कमी करत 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 आणल्या होत्या. आता मला गेल्या वेळेस तुम्हाला सांगते 1 महिन्याच्या गोळ्या दिल्या होत्या, 1 महिन्याच्या गोळ्या दिल्या मला त्यांनी, मला 19 तारीख दिली होती. तर आता 19 तारखेला मला दवाखान्यात जायचं आहे. बघू आता कसं असतं माहिती का भाऊ बहिणीनं, वाद हे कुणालाच करू वाटत नाही हो, वाद हे कुणालाच करू वाटत नसतं. पण ते काय आहे, घर तिथं पर्याय असते त्या, बरोबर आहे का नाही, घर तिथं पर्याय असते त्या. आणि एकमेकाने समजून बी घेतलं पाहिजे बरं का, त्यात बी काही वादविवाद नाही. पण आता कसं आहे, आपल्या घरातलं माणूस जर कुठेतरी बाबा वाईट वळणाला चाललंय किंवा काय चाललंय तर आपल्याला कुठेतरी हक्क असतो बोलायचा आपण त्या माणसाला, बरोबर आहे का नाही. तशाच काही गोष्टी झाल्या तर असू दे, आज नाही उद्या होईलच ही व्यवस्थित आपलं, बरोबर आहे का नाही. तर मला माझ्या काय भाऊ बहिणींना बी सांगायचं आहे, भाऊ बहिणी तुम्ही जी एवढ्या खाल्ल्या पातळीला जाऊन जी कमेंट हे करताय ना, तर जरा विचार करून बोला की बाबा समोरच्या माणसाला काय वाटेल काय नाही, कारण की आपण काय बोलतोय काय बोलत नाही. हां, मी तर तुम्हाला वाईट बोलली का तुम्हाला सांगते, हां ज्या टायमाला मला कोणी वाईट बोलेल त्याला मी वाईट बोलायचा जे मला वाईट बोलाल त्याला मी तसा बोलायचा प्रयत्न केला. पण माझ्या काय भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे की योगिता, तू कुणाला वाईट बोलू नको, कारण की कसं आहे, त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक राहत नाही. तर बरोबर आहे माझ्या बहिणींचं बी काय. तर असू द्या भाऊ बहिणी, आपल्याला आपल्या घरचं आपल्याला तुम्हाला सांगते टेन्शन आणि कुठेतरी चार पैशासाठी आपल्या ह्या सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकायचं, तर हे तर बी काही लोक आपल्याला त्रास द्यायला चालू करतात विनाकारण. एखाद्याला त्रास देऊन काय भेटतं लोकांना काय माहिती, काय कळतच नाही काय भेटतं काय माहिती. आपण कुणाला वाईट म्हणजे आपण कुणाला तरी वाईट बोललं तर आपल्याला समोरून बोलणारच ना वाईट, बरोबर आहे का नाही?